करा सुरुवात.
नमस्कार, मी गीता कठोरकर, जिल्हा बुलढाणा इथून आलेले आहे. आणि आमच्या गीता समाजाला प्रबोधन करत त्यांच्या त्यांच्यापासून मै समाजाच्या महिलांनी शिकलं पाहिजे की नाही आपणही समाजामध्ये हिरी हिरीनं म्हणजे का कार्यक्रमात प्रत्येक कार्यक्रमात ग- भाग घेतला पाहिजे. त्याच्यामुळे संख्याबळ दिसल आपलं. महिलांचं संख्याबळ हे खूप मोठं असतं. अं, माझ्या मते एका हिरकणीने हिरकणीने खूप अ, म्हणजे स- शिवाजी महाराजांचं गड चमकवला होता. तशा प्रकारे प्रत्येक महिलेनं समाज संघटनेत भाग घ्यायला पाहिजे, प्रत्येक कार्यक्रमात अ, भाग घ्यायला पाहिजे. कुठं कार्यक्रम असला तर तिथे हजर राहायला पाहिजे, असं माझं मत आहे.
नमस्कार, मी जयश्री बोराडे, जिल्हा बुलढाणा, माझे जाव फाउंडेशन संस्थापक अध्यक्षा. संस्था ही एकल महिलांसाठी कार्यरत आहे. ज्या महिलावर अन्याय अत्याचार होतो, पीडित महिला, घटस्फोटित व पतीने दुर्लक्षित केलेल्या महिलांसाठी संस्था ही काम करते. अं, किंवा समजा एखाद्या महिलेचे पती एक्सपायर होतात तेव्हा तिच्या लेकरासकट तिला घराच्या बाहेर हाकलून देतात. तिला तिची शेती, तिचा हिस्सा तिला देत नाही आणि त्या त्यावेळेस ती महिला आत्महत्या करण्याचा प्रयत्न करते. तिला आईवडील असतात किंवा नसतात, तसं महिलांना ही संस्था ही अं, साथ देते आणि त्यांना योग्य ते मार्गदर्शन करते.
आपल्या समाजामधील गीतांजलीताई कोळी यांनी धुळे ते नागपूर अशी तब्बल साडेपाचशे किलोमीटरची पदयात्रा जे की असंभवनीय आहे अशी ही संभव करून दाखवलेली आहे. आणि खरोखर मला एक स्त्री म्हणून त्यांचा अभिमान वाटतो. गेली कित्येक वर्षांपासून आपण कोळी समाजावर होत असलेला अन्याय सहन करतो आहे. शासनाने तो अन जो जी आर काढलेला आहे गोविंद गारे यांचा, तो अतिशय चुकीचा आहे. त्याच्यामध्ये अनेक त्रुटी आहेत आणि त्यांची जी पी एच डी आहे त्याच्यावरती अनेक मर्यादा आहेत, हे वसंत मून यांनी सिद्ध केलेलं होतं. परंतु तरीही शासन गोविंद गारे यांचा जी परिपत्रक समोर करून अनेक माझ्या बांधवांवर अन्याय अजूनपर्यंत करत आहे आणि पुढेही सांगता येत नाही. परंतु गीतांजलीताई कोळी यांनी स्वतः पुढाकार घेऊन या समाजाचं नेतृत्व केलेलं आहे आणि आज त्या नागपूरपर्यंत पोहोचलेले आहेत. आणि या स्त्रीचं करावं तेवढं को कौतुक हे थोडं आहे. याच्यामध्ये मला असं वाटतं की महाराष्ट्रामधील पुरुषांनी सुद्धा सहभाग घ्यायला पाहिजे होता, परंतु दुर्दैव आहे अनेक लोक आता कसं आहे की बराच समाज किंवा लोक हे आत्मकेंद्रित झालेले आहेत, परंतु कसं आहे की कुटुंब आणि कुटुंबासाठी तर प्रत्येक जण हा जगतच असतो, प्रश्न नाही आहे, परंतु कुटुंबाच्या पलीकडेही काहीतरी कार्य करायचं असते आणि जे असे कार्य करतात त्यांची नोंद ही इतिहासामध्ये होत असते. आणि कोळी कोळी समाजाचा जर इतिहास बघितला तर डॉक्टर जपा खोडके यांनी आर व्ही रसेल यांचा एक संशोधन करून कोळी समाजाचा त्याच्यामधील उल्लेख शोधून काढलेला आहे. आणि हा स हे संशोधन किंवा हे वाक्य हे एकोणीसशे सोळाच्या पुस्तकांमध्ये उपलब्ध आहे आणि ते आर व्ही रसेल या व्यक्तीचं आहे. आणि आर व्ही रसेल म्हणतो की in Berar the principal in Berar the principal group is that of Mahadev Kolis whose name may be derived from Mahadeva or Pachmarhi hills. आणि मला असं वाटतं की हा सर्वात मोठा आणि सर्वात महत्त्वाचा असा तो पुरावा आहे की जे जो माझ्या महाराष्ट्रातील प्रत्येक बांधवाला लागू होतो आणि या पुराव्यानुसार प्रत्येक व्यक्तीला आरक्षण हे मिळू शकते आणि ते मिळायलाच हवं. ज्याप्रमाणे गीतांजली ताईंनी पुढाकार घेऊन समाजाचे प्रश्न सोडविण्याचा प्रयत्न केलेला आहे, आपण सर्वांनी मी आज या माध्यमातून सर्वांना विनंती करू इच्छिते की सर्वांनी या याच्यामध्ये सामील व्हावं पदयात्रेमध्ये आणि त्यांना सामाजिक नेतृत्व म्हणून मान्यता द्यावी आणि त्यांना कुठल्याही या कार्यामध्ये एक वैचारिक पाठिंबा देण्याचं कार्य करावं. धन्यवाद.
शोभा जाधव, खामगावरून आलेली आहे. खामगाव, जिल्हा बुलढाणा, तिथून आलेली आहे. गीता कठोरकर यांची वहिनी आहे मी. आमच्या नणंदबाई खरंच चांगलं काम करत आहेत समाजासाठी. बस. चालेल चालत चालत खरं म्हटलं.
धुळ्या गावातून आलेले आहे दादा. ते नागपूरपर्यंत पाय पाय यात्रा आलेले. इथं खूप मंडळी आम्हाला भेटते.
बरं बरं. काय काय त्रास झाला?
<laughs>
बोला बोला बोला, जे म्हणा बोला बोला, काय
बस.
रस्त्यात काय काय अडचणी आल्या असतील
गीता ताईचा अनुभव.
काय काय ज्या अडचणी अशा आल्या, झोपायला सोय होते नाही.
तुम्हाला ते तुम्ही सांगू शकता. हां,
ते पेट्रोल पंपाजवळ झोपले दोन तीन दिवसात, आंघोळीलाच नाही दोन तीन दिवसात तर असेच राहिले बिगर आंघोळीचे झोपायचे.
अच्छा. हां,
आज मग अडचणच बघत आलो पाय पाय.
बरं.
धन्यवाद.
काही ठिकाणी समाजाच्या लोकांनी तुमची मदत पण केली असेल, ते पण तुम्ही सांगू शकता.
हा.
ते मागे राहून गेला आता.
बरं, ते वाटत.